आर्थिक विवंचनेतून पिंपळगाव बहुला येथील ज्योती विद्यालय मैदान त- येथे तरुणाने स्वतः जाळून घेतल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये युवक नव्वद टक्के भाजला असून त्याची प्रकृती गंभीर आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रवींद्र शिवाजी कोल्हे, वय वर्ष तीस, विटाई चांदवड, हल्ली राहणार खुटवड नगर, हा शेअर मार्केटमध्ये पैसे बुडवल्याने आर्थिक परिस्थिती बिघडली होती. बुधवारी दुपारी तीन वाजेदरम्यान दुचाकी गाडी क्रमांक एम एच पंधरा जी ई सत्याहत्तर पंच्याऐंशी या गाडीने पिंपळगाव बहुला जुना नाका पोलीस पॉइंट जवळील ज्योती विद्यालय मोकळ्या मैदान येथे दुपारी तीन वाजता आला होता. ज्वलनशील पदार्थ आपल्या अंगावर टाकून पेटून घेतले. या घटनेमध्ये नव्वद टक्के जळाला असून दुचाकी पूर्ण जळाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस शिपाई मुरलीधर बरसड व तसेच सामाजिक कार्यकर्ते सॅम फर्नांडिस यांनी त्यांनी पोलीस गाडी टाकून जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.